मुरबाड विधानसभा क्षेत्रातील ग्रामीण भाग असलेल्या वांगणी परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार किसन कथोरे यांनी सातत्याने प्रयत्न केलेत. वांगणी ग्रामपंचायत हद्दीत अनेक विकास कामांना गती देत वांगणीचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न सातत्याने किसन कथोरे यांनी केलाय. वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाचा कारभार सध्या शिवसेना भाजपा युतीच्या हातात आहे. थेट सरपंचपदी निवडून आलेल्या भाजपच्या वनिता आढाव यांनी सरपंच पदाची धुरा हातात घेतल्यापासून उपसरपंच अन्वी शेलार आणि सर्व सदस्यांच्या सहकार्याने ग्रामपंचायतमधील अनेक विकास कामांना चालना दिली आहे. रस्ते, वीज, पाणी यांसारख्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलाय. निवडणूक काळात आमदार किसन कथोरे यांनी अनेक विकास कामांची वचने दिली होती आणि त्याच वचनांची पूर्तता करण्यासाठी आमदार कथोरे यांनी स्वतः लक्ष घालून कामं करून घेतली आहेत. आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून वांगणीच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील अंतर्गत रस्त्यांच्या कामांना गती देत परिसराचा कायापालट करण्याचा मानस आमदार कथोरे यांनी वास्तवात उतरवलाय. किसन कथोरे यांच्या माध्यमातून रस्त्यांच्या कामासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. वॉर्ड क्रमांक सहा मधील अंतर्गत रस्त्यांची कामे पूर्णत्वास येत आहेत. साईनगरमधील काँक्रिटीकरण झालेला रस्ता पूर्णत्वास येत असून लवकरच त्याचा लोकार्पण होणार आहे. त्याचप्रमाणे एकविरानगरमधील शिवसेना शाखा ते बुद्धविहारापर्यंत रस्त्याच्या कामाची मंजुरी मिळाली आहे. हे काम लवकरच सुरू होणार असून त्याचं लवकरच भूमिपूजन होणार आहे. तसेच श्रीनगरमधील रस्त्याचं काम सुरू आहे. वॉर्ड क्रमांक तीन मधील मोरेचाळ येथील रस्त्याचे काम लवकरच पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे सर्वोदयनगरमधील रेल्वे स्टेशनकडे जाणारा अंतर्गत रस्त्याचे काम देखील सुरू असून ते देखील लवकरच पूर्ण होणार आहे. वांगणी पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते कुडसावरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते पाषाणे काराव या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे देखील काम पूर्ण झालंय. वॉर्ड क्रमांक दोन येथील बल्लाळेश्वर नगरमधील रस्त्याचे काम देखील पूर्णत्वास येत आहे. वॉर्ड क्रमांक तीन मधील अमित शेलार यांच्या घरापासून नवजीवन शाळेकडून मुख्य रस्त्यापर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाला मंजुरी मिळाली असून लवकरच ते काम सुरू होणार आहे. परिसरातील मुस्लिम बांधवांची सातत्याने मागणी असलेल्या दफनभूमीच्या कामाला देखील आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देत गती मिळाली आहे. वांगणी गावातील तलावाच्या सुशोभीकरणासाठी देखील निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सोय उपलब्ध व्हावी यासाठी वांगणी पूर्व येथे आरोग्यवर्धिनी उपकेंद्र मंजूर झाले असून या कामाचे देखील लवकरच भूमिपूजन होणार आहे. ठाणे रायगड दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या अनेक गावातील नागरिकांच्या प्रवासाची सोय ठरणाऱ्या उल्हास नदीवरील काराव वांगणी पाषाणे या पुलाचे काम देखील पूर्णत्वास येत असून लवकरच त्याचे लोकार्पण होणार आहे. यासोबतच कल्याण कर्जत राज्यमार्गाच्या बदलापूर वांगणी दरम्यान या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाला देखील मंजुरी दिल्यानंतर काम जोमाने सुरू असून लवकरच ते काम पूर्ण होणार आहे.
आमदार किसन कथोरे यांनी निवडणूक काळात तसेच वेगवेगळ्या कार्यक्रमादरम्यान नागरिकांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी स्वतः लक्ष घालून अनेक विकास कामांना मंजुरी दिली आहे. इतकंच नव्हे तर आता ही कामे पूर्णत्वास येऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यास मदत होते. आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांच्या झंझावाती दौऱ्यानिमित्त वांगणी ग्रामपंचायत प्रशासन, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच शिवसेना, भाजप आणि युतीमधील सर्व मित्र पक्षाच्या वतीने आणि वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील तमाम नागरिकांच्या वतीने आमदार किसन कथोरे यांचे मनपूर्वक आभार.